कोयना धरण परिसरात पावसाचे प्रमाण वाढल्यामुळे नदी नाले ओसंडून वाहू लागले आहेत. यामुळे कोयना नगरचा आठवडी बाजारही कमी प्रमाणात भरल्याचे दिसून आले. जोरदार पावसामुळे संगमनगर धक्का येथील जुना पूल पाण्याखाली गेला आहे. याच पावसामुळे पाटण येथील ही जनजीवन विस्कळीत झाले असून पाटण येथील बसस्थानकामध्ये जाण्याचा मार्ग बंद झाल्याचे दिसून आले. त्याचप्रमाणे रस्ते विभागाने नाले सफाई व्यवस्थित न केल्यामुळे पावसाचे पाणी रस्त्यावर आल्याने वाहतूक मंद गतीने चालू आहे व यामुळे रस्त्याचीही दुरावस्था होणार हे मात्र येणाऱ्या काळातच कळेल. कोयना धरण हे चौतीस पॉईंट बेचाळीस टक्के भरले असून पावसाचे प्रमाण असेच चालू राहिल्यास लवकरात लवकर धरण भरण्याच्या शक्यता दर्शवल्या जात आहेत.